नमस्कार दोस्तांनो, कसे आहात? मजेत आहात ना? बालमित्रांनो, काही जणांना खूप बोलण्याची सवय असते आणि बोलण्याच्या भरात ते अनेकदा त्यांना जे माहीत नाही तेही बोलतात. काही जणांना गोष्टी मोठ्या करून सांगायची सवय असते. एखाद्याला मुद्दाम चुकीची माहिती देणं हे अगदीच चुकीचे आहे. अशा लोकांना नावं ठेवली जातात, कारण ती व्यक्ती खूप गोष्टी चुकीच्या वाढवून सांगते असे सगळ्यांना वाटते. मित्रांनो, ज्या विषयाची गोष्टीची माहिती नाही त्याबद्दल कमी बोला. जे माहीत नाही ते सरळ माहीत नाही असेच सांगा किंवा माहिती घेऊन कळवतो असे सांगा. प्रत्येक गोष्टीची माहिती मला आहे असं दाखवण्यात अनेक जणांना फार मोठेपणा वाटतो. मात्र ही माहिती चुकीची असेल तर लोक तुम्हाला थापाडे म्हणतात, तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी तुमची निवड होत नाही. जी मुलं कमी बोलतात, अचूक माहिती देतात, त्यालाच सर्व मोठी माणसे खूप गोष्टी सांगतात असं तुम्ही बघितले असेल. म्हणून आजपासून तुम्ही देखील योग्य, खरं आणि विश्वासार्ह बोला. त्यामुळे सगळेजण तुमचे कौतुक करतील, सगळ्यांचा तुमच्यावर विश्वास बसेल आणि मग तुमचाही आत्मविश्वास नक्कीच वाढेल, हो ना? म्हणून वागा खरे खरे, खोटी माहिती देऊ नये.